कैलासवासी श्रीनिवास रामचंद्र भोसले साहेब यांच्या जन्मदिन जयंतीनिमित्त राज्यस्तरीय भव्य शरीर प्रदर्शन बॉडी बिल्डिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय विशालदादा पाटील तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जत तालुक्याचे लाडके पाणीदार आमदार विक्रमदादा सावंत, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे DYSP Hind Kesari पैलवान सुनील साळुंके साहेब, युवकांचे दिल की धडकन व युवा नेते अवधूत श्रीनिवास भोसले, कुस्ती निवेदक कृष्णा शेंडगे सर यांच्या संकल्पनातून या कार्यक्रमाचे नियोजन केले असून या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण विश्वनगर न्यूज चॅनलवरती दिनांक 3/8/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता होणार असून या कार्यक्रमाचे सर्व स्पर्धकांनी भाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. कार्यक्रमाचे स्थळ जिल्हा परिषद मराठी शाळा, कुंभारी.